ही आपली उपवासाची शाबूपासून खीर तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर खीर तयार झालेली आहे. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे उपवासाची शाबूची खीर. त्यासाठी लागणार आहे आपल्याला शाबू. हा शाबू मी रात्री एक वाटी भिजत घातलेला आहे आणि छान भिजून झालेला पण आहे, पाहू शकता. या शाबूची आपल्याला खीर बनवायची आहे. चला तर सुरुवात करूयात आपण खीर बनवण्यासाठी. गॅस ऑन करून घेऊया. यामध्ये एक चमचा तूप घालूयात आपण. हे तूप चांगलं गरम झालेलं आहे. यामध्येच आता ड्रायफ्रूट घालायचे आहेत आपल्याला, काजू, बदाम आणि मनुके. हे छान असं गोल्डन भाजून घ्यायचं आहे. छान भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपण शाबू घालायचा आहे. शाबू घातल्याच्या नंतर यामध्येच आपल्याला साखर घालायची आहे. साखर ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. साखर जर तुम्हाला आवडत नसेल तर यामध्ये गूळ पण घालू शकता. ही साखर घालत आहे मी. छान असं परतून घ्यायचं. साखर अगोदर घातल्यामुळे हा शाबू आपला खाली पॅनला चिकटणार नाही, त्यामुळे साखर घातलेली आहे आपण. याला दोन मिनिट असं ठेवून यामध्ये नंतर दूध घालायचे. पूर्ण साखर आणि तुपामध्ये शाबू छान झालेला आहे. आता यामध्ये दूध घालूयात आपण. एक हे फुलपात्र मी दूध घेतलेलं आहे, हे घालायचे. याला पाच मिनिटं आपण स्लो गॅसवरती झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे.
पाहू शकता खीर असं शाबू किती असा फुललेला आहे आतमध्ये. कमी गॅसवर ठेवला ना की छान असा फुलतो आणि खाली चिकटणार पण नाही. पाहू शकता याचा कलर थोडा पण असा बदललेला नाही, पांढरा शुभ्र कलर झालेला आहे आपल्या खिरीचा. फास्ट जर गॅस केला ना तर खाली चिकटल्यानंतर याचा कलर बदलू शकतो आणि शाबूला असं चिकटपणा असल्यामुळे पटकन शाबू पण असा करपतो. त्यामुळे कमी म्हणजे स्लो गॅसवरतीच खीर बनवा. कलर पण छान येईल आणि शाबू पण असा छान फुलेल. पूर्ण झालेली आहे आपली खीर तयार होऊन. आता ही मी काढून घेते. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. खीर काढून घेते. खूप सुंदर झालेली आहे. काढून घेतलेली आहे मी खीर. आता यावरती थोडंसं तूप घालायचं. पाहू शकता किती सुंदर अशी खीर झालेली आहे.